पंतप्रधानांचे स्वप्न हे देशाला विकसित करण्याचं आहे. भारत त्या दिशेने वेगाने वाटचाल करतोय. अग्निवीर योजना ही त्याचाच एक भाग आहे. भारताच्या प्रतिष्ठित सैन्यात सेवा देऊन जेव्हा हे अग्निवीर समाजात परततील तेव्हा समाजातील शिस्त आणि समतोल देखील वाढेल. देशातील भावी पिढी अधिक शिस्तप्रिय व जबाबदार होण्यास मदत होईल. तसेच देशप्रेम हे एकदिवसीय नसून तर ते वर्षभर कार्यरत असावे, असे प्रतिपादन निवृत्त मेजर जनरल विजय पिंगळे यांनी केलंय. ते येथील M I T art design व टेक्नॉलॉजी विद्यापीठ, विश्वासराज बाग, पुणे येथे भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमप्रसंगी बोलत होते. यावेळी व्यासपीठावर M I T A D T विद्यापीठाचे कार्याध्यक्ष तथा कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर मंगेश कराड, कार्यकारी संचालक प्राध्यापक डॉक्टर सुनीता कराड, नीता पिंगळे, कुलगुरू डॉक्टर रामचंद्र पुजेरी, डॉक्टर अनंत चक्रदेव, डॉक्टर मोहित दुबे, कुलसचिव डॉक्टर महेश चोपडे, मॅनेटचे का प्राचार्य कॅप्टन प्रेरित मिश्रा आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर कराड यावेळी म्हणाले, भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेलं नाही. अनेकांनी दिलेल्या बलिदानामुळे आज आपण इथवर पोहोचलो आहोत. त्यामुळे स्वातंत्र्यदिनी स्वातंत्र्यवीरांसह देशाच्या प्रगतीत हातभार लावणाऱ्या शेतकरी कामगार वर्गाचंही स्मरण करायला हवं. अशात विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करण्याची मुख्य जबाबदारी ही युवकांच्या खांद्यावर आहे. त्यामुळे हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी युवकांना कौशल्यात्मक शिक्षण पुरवून नवीन स्टार्टअप्स उभारण्यासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे, असं आवाहन देखील त्यांनी केलंय. मॅनेट इमारतीच्या प्रांगणात यंदाचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळ्याने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी बहारदार नृत्य आणि देशभक्तीपर गीतांचं सादरीकरण करून सर्वांना मंत्रमुग्ध केलं. तसेच यावेळी क्रीडा स्पर्धात विद्यापीठाला पदक मिळवून देणाऱ्या आदित्य केदारी व प्रांजली सुरदुसे हिचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, सूत्रसंचालन व आभार मॅनेटच्या कॅडेट्सतर्फे करण्यात आलं. विकास काळभर, star maharashtra news.